जय जवान जय किसान. आपण आज टमाट्याचे व्यापारी म्हणजे एका महिन्यात ते लाखोच उत्पन्न घेतात अशी शेतकऱ्याची यशोगाथा पाहूया. दिनेश दाभाडे, अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुका आणि छोटंसं दिलारपूर गाव आहे. त्यांनी कशी उन्नती केली आणि छोट्यामधून कसा मोठा व्यापार निर्माण केला, तर यांच्यापासून शिका. बघूया यांची शेती कशी आहे, काय आहे, त्यांनी शेतीमध्ये काय काय लावलेलं आहे, टमाटर का लावतात, पूर्ण तुम्हाला मी शेतामध्ये दाखवतो. तुम्ही पण अशी शेती करा, समजलं का? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. जय जवान जय किसान. दादा, शेतकऱ्याची यशोगाथा मी दाखवत आहे तुम्हाला. आज आहे मी दिनेश दाभाडे यांच्या वावरात. त्या शकता तुम्ही शेतकऱ्याची यशोगाथामध्ये आपण दिनेश दाभाडे यांचं शेत दाखवत आहे. त्यांनी हे दरवर्षी हे लोक सोयाबीन, तूर, मका, पराठे असे लावतात, पण हे अशी एक व्यक्ती आहे की हे अ, भाजीपाल्यांची लागवड करते. पण भाजीपाल्याची लागवड म्हणजे ठोक भाजीपाल्यांची. कोणी संभार मेथी लावते, हे संभार मेथी लावत नाही, हे टमाटर. आणि एक म्हणजे ह्या वर्षी यांनी टरबूज लावले होते. टरबूज पण यांना खूपच चांगलं पिकलं. आपल्या चांदूरबाजार तालुक्यातून चांगलं पिकवलं त्यांनी. हे बघू शकता तुम्ही टमाटरची शेती. आणि ह्या टमाटरच्या शेतीसाठी हे खूप म्हणजे मेहनत करतात. म्हणजे काय, घरचे लोक असले ना तर मग लोक म्हणतात शेती पुरत नाही, शेती पुरत नाही, शेती पुरत नाही. बघा, त्यांची वाईफ आणि ते स्वतः काम करते शेतात, लोकांच्या इकडे न जाता, आणि स्वतःची शेती आणि याच्यामध्ये लाखोच उत्पन्न निर् निर्माण करते. तुम्ही बघू शकता, हे शेतकऱ्याच्या यशोगाथेतील एक आपण दिलारपूर चांदूरबाजार तालुक्यातील, अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यातील दिलालपूर ह्या छोट्याशा गावामधील ह्या शेतकऱ्याने एक ऐतिहासिक उपक्रम गाजवलेला आहे. तुम्ही अशी कधी बघितला नसेल. आजूबाजूनं अं, बघू शकता तुम्ही, आजूबाजूनं कुत्रे, डुकरं वगैरे, इकडे डुकराचा, रोईचा, डुकराचा लई त्रास आहे. बा आपल्या पिकाला, आपल्या टमाटरला त्रास नाही झाला पाहिजे म्हणून त्यांनी आजूबाजूनं झटका मशीनचा करंट लावलेला दिसते तुम्हाला. म्हणजे का आपल्या पिकाला सुरक्षित करायचं कसं तर. आणि मग काय तर यांनी दिसून राहिलं असेल तुम्हाला, इथे आहे सौर ऊर्जेवर चार्ज करणारी बॅटरी. आता बघा, दिसत असेल तुम्हाला ते सौर ऊर्जेची पाटली आहे, हे दिसत असेल तुम्हाला. आणि चार पाच दिवसामध्ये ह्या शेतामध्ये कॅमेरे पण लागणार. अरे वा, खूप चांगली गोष्ट आहे ना, कारण की शेतकऱ्याची यशोगाथेमध्ये आपण असा पहिलाच व्यक्ती चांदूरबाजार तालुक्यातील पाहून राहिलो की छोट्या छोट्या गोष्टीतून मोठं करणं यालाच म्हटलं जाते उन्नती. हा लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण यांना भेट द्या. ठीक आहे. जय जवान जय किसान.